श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे आणि आज आपण गुरुवारची स्वामी महाराजांची सेवा केली पाहिजे. स्वामी महाराजांचा आज आपण पुरुष सुक्ताने अभिषेक करू शकतो. स्वामी महाराजांना आपण आज घरात जो पदार्थ बनवला तो नैवेद्य म्हणून देऊ शकतो. जे जे काही आपण करतो त्याचा पहिला भाग आपण स्वामी महाराजांना दिला पाहिजे, कारण स्वामी महाराजांमुळेच आज आपलं जीवन आहे आणि त्याच्यामुळेच आज आपल्या आयुष्यातल्या दुःखी घटना संपून आपल्या आयुष्यामध्ये एक सुख प्राप्त झालेलं आहे आणि म्हणूनच प्रत्येक दिवस आज आपण आनंदाने साजरा करू शकतो. म्हणून जे जे काही आपण आपल्याला मिळतं त्यातला छोटासा भाग महाराजांना नेहमी अर्पित केला पाहिजे, जेणेकरून ते आपल्याला कायम भरभरून मिळत गेलं पाहिजे. आणि म्हणून आज तुम्ही नेहमी मी सांगते, गुरुवारचं तुम्ही स्वामी महाराजांचा काही जमलं नाही तर अंतःकरणातून मनापासून फक्त नामस्मरण करा, कारण श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की तुमच्या कुठल्याही अडचणी येऊ देत, महाराज तुमचे जपाची संख्या तुमची 1 लाख जपाची संख्या होऊ देत किंवा 5 लाख होऊ देत, पण त्याच्याहीपेक्षा मनातून तुम्ही ज्यावेळेला स्वामी महाराजांना शरण जाता, त्यांचा सतत चिंतन करता, तर महाराज 1 ते 3 महिन्यामध्ये तुमच्या अडचणीमध्ये नक्कीच मार्ग काढतात. हे माझे अनेक वर्षावर्षांचे अनुभव आहेत की ज्या वेळेला अडीअडचणी येतात त्यावेळेला महाराजांशिवाय दुसरं कोणीही पाठीशी उभं नसतं. आणि म्हणून तुम्ही जितक्या आर्ततेने महाराजांना आवाज देतात तितक्या आर्ततेने ते आपल्या प्रश्नांना दूर करतात आणि आपल्या समस्या दूर करून आपलं जीवन आनंदी बनवतात. म्हणून आज काही शक्य झालं नाही तर तुम्ही मनातून सतत स्वामी समर्थ हे नामस्मरण करत राहा. आणि आता उद्यापासून आपलं चंपाषष्ठी जे खंडेरावांचं षडरात्र आहे ते सुरू होत आहे. तर षडरात्र म्हटलं की अनेक ठिकाणी तुम्हाला अनेक व्हिडिओ बघायला मिळतील, अशा पद्धतीने मांडणी करा, तशी करा. तर तुम्ही ते काहीही विचार न करता तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घरी तुमचे आजी आजोबा ज्या पद्धतीने मांडणी करत होते तशा पद्धतीने तुम्ही त्या कुळाचाराची मांडणी केली पाहिजे. याच्यासाठी जास्त काही गरज लागत नाही. तुम्ही फक्त आंब्याची पानं, नागवेलीची पानं, तुमचा खंडोबाचा टाक, हरिद्रा आणि थोडंसं खोबरं आणि एक आपण जी पत्रावळी असते त्याच्यावरती थोडंसं आपल्या घरामध्ये कुंडीमध्ये शेतात जी माती आहे त्या मातीमध्ये आपण सप्तधान्य टाकायची, त्याच्यावरती मातीचा घट ठेवायचा आणि त्याच्यावरती नागवेलीची 5 पानं लावून त्याच्यावरती एका भांड्यामध्ये थोडंसे तांदूळ ठेवून त्याच्यामध्ये आपण आपला खंडोबाचा टाक ठेवायचा आहे आणि एक अखंड नंदादीप किंवा एक अखंड दिवा त्या आपल्या घटाच्या बाजूला आपण चालू ठेवायचा आहे 6 दिवस. आणि रोज याला नागवेलीच्या पानाची माळ आणि पिवळ्या फुलांची माळ आपण त्याला व्हायची. बस इतकी सोपी साधी पद्धत आहे. पण तुम्हाला जर याच्यामध्ये वेळ असेल तर तुम्ही रांगोळी काढू शकता, अजून फुलांच्या माळा करू शकता. पण ज्यांना काहीच शक्य नाही त्यांनी निदान एवढं तरी घटस्थापना केली पाहिजे, कारण कुळाचार आपल्या घरात होत असेल तर आपले अनेक प्रश्न मार्गी लागतात. आणि तसेच आपले खंडोबा हे आपलं कुलदैवत आहे, आपले वडील आहेत, त्याच्यामुळे त्या वडिलांची सेवा आपल्या घरात असेल तर आपल्याला वडिलांचे आशीर्वाद प्राप्त होतात, नोकरीचा प्रश्न सुटतात, विवाहाचे सुटतात, ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांना संतान प्राप्ती होते, व्यसनमुक्ती होते. आणि म्हणून उद्यापासून या चंपाषष्ठी खंडेरावाचं जे षडरात्र आहे त्याची सेवा तुम्ही सगळ्यांनी करा आणि त्याचे काय अनुभव येत असतील तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.